पूर्ण खाई आहे बघा साईडला. तर हा रोड आहे, खतरनाक ॲडव्हेंचर आहे ह्यो. होले महादेव. इथं पण तुम्ही स्टे करू शकता.
आणि लय म्हणजे रिस्की आहे.
होले जय. नमस्कार मंडळी, मी Mohit koli, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Karanja cha koli YouTube चॅनलवरती. तर मंडळी, कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल आपण मधमहेशच्या पायथ्याला थांबलेलो रानसी गावामध्ये. आणि आज सकाळ सकाळी बरोबर पाच वाजलेले आहेत आणि उजेड बघा किती आला आहे. पाच वाजता इथे लवकर उजेडतोय. पाच वाजलेले आहेत आणि मधमहेश्वरला ट्रेकिंग आम्ही चालू केलेली आहे. इथनं काहीतरी दीड दोन किलोमीटर चालत जायचं आहे, तिथनं आपल्याला घोडा भेटतोय. चला जाऊया, शेवटपर्यंत बघत राहू व्लॉग आणि कसा ट्रेक असणार आहे मधमहेश्वराचा तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. चला, आपली मंडळी पुढे गेलेली आहे आणि नजारा बघा कसला दिसतोय पाठचा. हे बघा, असा रोड आहे आणि बाजूला डायरेक्ट खाई. व्ह्यू बघा कसला आहे. आपली मंडळी बघा पुढे गेलेली आहे बघा. मंडळी जरा पुढे आल्यावर इथं बोर्ड लागलेला आहे मधमहेश्वरला जायला हा रस्ता आहे बघा. पूर्ण ट्रेकिंग फोर्टी फाय ते फिफ्टी डिग्री बघा. मंडळी रस्ता बघा, स्टार्टिंगचाच हा ट्रेक आहे आणि रस्ता बघा कसला आहे. हे बघा, असा चढाचा आहे, फुल पूर्ण घाई, पूर्ण खाई आहे बघा साईडला. फक्त हा रोड आहे चढाचा आहे बघा, बाकी पूर्ण खाई आहे डायरेक्ट, एवढाच रोड आहे. चला जाऊया फटाफट चढूया. रस्ता बघा मंडळी कसला आहे, दगडा दगडांचा रस्ता आहे. चला वरती जायचं आहे टॉपला.
बराच ट्रेक केला, एक डोंगर चढलो, एक डोंगर डेवलो आणि आता इथं आपल्याला घोडा मिळते ना बघा, घोडा आयलंड. सगळी आपली मंडळी सगळी रिटर्न येणार आहे घोड्यावर मंडळी आहे. जा जाताना पण घोड्यावर, येताना पण घोड्यावर. चला आपल्याला पण घोड्यावर बसायचं आहे. काय प्रत्येक घोड्यावर? हा <laughs> चला घोड्यावर बसूया आता, आरामशीर जाऊ. तर मंडळी बसलोय घोड्यावर, एकदम खतरनाक ॲडव्हेंचर आहे ह्यो मधमहेशचा ट्रेक, फुल ॲडव्हेंचरस ट्रेक आहे. चालतो मजा आली की घोड्यावर मजा आली. ए इसको लेफ्ट करो, लेफ्ट करो. खतरनाक व्ह्यू बघा, व्ह्यू पाचचा एक नंबर.
खड़ाई में आगे हैं, खड़ाई में आगे तो।
मंडळी आता तुम्हाला दिसतंय गाव आलेला आहे, बोंडार गाव.
आपण ट्रॅक जो सुरुवात केला तिथून साडेचार किलोमीटर हा गोंडार गाव येत आहे. आणि तिथे एक मंदिर आहे बघा, इथं पण तुम्ही स्टे करू शकता जर चढायला नाही जमलं तर. दोन दिवसात जर जर तुम्हाला करायचा असेल ट्रॅक तर इथं तुम्ही स्टे करू शकता. आणि ही जी कमान आहे ना, तर मंदिरापर्यंत जायला भेटतं दर्शन करायला. चला बम बम बोले, हर हर महादेव, बम बम बोले बोले महादेव, बम बम हर हर. चला चलो Madhyemaheshwar, बोलो Madhyemaheshwar बाबा की. मधुगंगा नदी आहे बघा, बघा कशी वाहते एकदम, फोर्स पक्का आहे नदीला. बघा मधुगंगा नदी. आणि रोड बघा कसा आहे मध्यमेश्वरला जायला, ट्रेकिंगचा रोड बघा कसा आहे. डोंगरा डोंगरांशी पूर्ण रस्ता आहे, पूर्ण डोंगरा डोंगरांशी जावं लागतंय. मंडळी हे बघा जुना जुना पूल पडलाय, त्याच्यामुळे नवीन ब्रिज बनवलाय मस्त लोखंडी. आणि बघा मधुगंगा नदी बघा कसली वाहते, पाण्याला करंट पक्का आहे बघा.
तर मंडळी तुम्ही बोलत असाल आता चालत का नाही जाय, चालत का नाही ट्रेक करीत. तर केदारनाथला जो ट्रेक केला ना त्याच्या जाम जाम हे झाला, पाऊस वगैरे जाम पडला, त्याच्यामुळं त्याच्यामुळं मध्यमहेश्वरला घोड्यावर चाललोय. अर्धा चाललो अर्धा घोड्यावर. बम बम बोले हर हर महादेव. मंडळी आता बघा आजूबाजूला तुम्हाला घर दिसत असतील, इथं पण तुम्ही स्टे करू शकता, होम स्टे आहे. ए रुको, हम नाश्ता करतो नाही, हम भी करते तुम भी करो और घोड़े के भी करने दो. तर मंडळी थांबलो आता जरा कॉफी पिवाला, साईडला मॅगी खातान. मॅगी मस्त आहे काय? मॅगी मॅगी मस्त आहे काय? आम्ही कॉफी पिताव सगळे, कॉफी. या साईडला बघा पराठा खातान घोड्यावाला, घोडेवाला पराठा खातान. पराठा बना रे पराठा. शिव हे बघ आम्हाला कृषीव भेटला, आम्हाला कृषीव. चला मंडळी नाश्ता चहा कॉफी पिऊन झाला, आता निघताव डबल. घोड घोड्यावर बसताव, घोडं रेडी आहे बघा आपली मंडळी सगळी.
तो एक आदमी को चलने को नहीं होता ना, तो दिया.
हा हा अंदर चलो अंदर. माझा ऐकतोय घोडा, अंदर बोलला का अंदर अंदर हे अंदर. हर हर या या आरामशीर या.
बच्चे बच्चे
बम बम बोले हर हर महादेव.
धीरज की बच्ची का नाम गूंजेगा, हर मदर की बच्ची बच्ची जय शंभो बोले.
तर मंडळी जरा थांबलोय आराम करायला दोन एक मिनिटं, नंतर डबल जाऊ घोड्यावर. घोड्यांना पण आराम दिला पाहिजे नाही.
मंडळी, नजारा बघा कसला दिसतोय, एक नंबर. नदी बघा कसली वाहते आणि पूर्ण नजारा बघा कसला दिसतोय. तर मंडळी पोचलो आता मधमहेश मंदिराजवळ. कसा वाटला घोड्यावर?
मस्त वाटला, आपण थोडा हार्ड आहे.
हा हार्ड आहे नाही, रस्ता बारीक आहे त्याच्याकडून. हा हा रिस्की आहे, डायरेक्ट खाई आहे बाजूला, जरासा रस्ता आहे, डायरेक्ट बाहेर खाई आहे बाजूला.
रस्ता बारीक आणि लय म्हणजे रिस्की आहे.
पोचलोय आता मंदिराशी, तुम्हाला मंदिर दाखवतोय बघा, मध्यमहेश्वर मंदिर. असा वातावरण झालंय बघा आता, धुक्का धुक्का, स्वर्गच आहे हो, स्वर्गाशिवाय कमी नाही.
स्वर्ग आहे, स्वर्ग, स्वर्ग आहे.
मंडळी वाटतंय का नाही स्वर्गान आल्यासारखा?
हे आमचा घे भला.
वाटतंय का नाही तुम्हाला स्वर्गान आल्यासारखा?
मस्त एक
हा
मस्त वाटे भावे अँग बघ.
असं वाटतंय स्वर्गच आहे.
स्वर्ग, स्वर्गानच आलो आपण, खऱ्या आयुष्यान स्वर्गान आलो आपण.
भाव्या बघ अँग वाचलं तर. हम्म.
आमच्या पप्पाचे पाय आलो आम्ही.
<laughs> चलो चला मस्तपैकी दर्शन घेऊया मधमहेश्वराचा.
हो चालेल चल.
हर हर बम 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 मधमहेश्वर बाबा की मधमहेश्वर बाबा की हर हर बम बम.
महादेव भोले भोले जय जय महादेव भोले.
तर चला मंडळी, दर्शन एकदम मस्त आला, पाहिजे होता तसा एकदम मस्त आला दर्शन. गर्दीच नाही इथं, इथं गर्दी कमीच असते, म्हणजे <clears throat> कुठले पण सीझनला या तर गर्दी कमीच असते. केदारनाथपेक्षा कितीतरी गर्दी कमी आहे इथं. आणि Madhyemaheshwar, Madhyemaheshwar म्हणजे अं, शंकराचा नावीचा भाग, म्हणजे मधला भाग हा इथे प्रकट झालेला आहे, त्याच्यामुळे याला मध्यमहेश्वर बोलतात, असा बोलला जाते. चला मस्त एकदम दर्शनाला बोला हर हर महादेव.
What is your name? Anvi.
And what is your name? What is your name? अरे what is your name? What is your name?
My name is Shiksha.
Shiksha. तुम्ही कसं केलं ना, मेंटॉस देते. मेंटॉस खाओ, दिमाग की बत्ती जलाओ. <laughs> बम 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 Madhyemaheshwar बाबा की. मग दर्शन कसा आला तुमचा? एक नंबर, एक नंबर का मस्त?
बोलू शकत नाही एवढा भारी.
अं, शब्दच नाही.
बघा.
बम बम हर हर Madhyemaheshwar बाबा की. चलो. दर्शन झाल्या दर्शन झाल्यानंतर सर्वांना प्रसाद, Madhyemaheshwar बाबाचा सर्वांना प्रसाद दिला जाते.
जय भोले,
जय भोले भोले, हर हर महादेव. आणि आता दरवाजा बंद केलाय मंदिराचा. आता सात वाजता डायरेक्ट उघडेल. चला, कपाट बंद किया. जय भोले.
वापिस जाना आपने? हाँ, तो खोल देंगे दिन में. हम्म, वापिस जाना है तो दिन में खोल देंगे.
धन्यवाद. जय भोले. चलो चला मंडळी, मस्त दर्शन झालं आमचा एकदम मनासारखा. फोटो बिटो काढले, व्हिडिओ काढले, ते तुम्हाला तुम्ही बघितला असाल. तर आता उतरतो खाली डोंगर मध्यमहेश्वरचा, घोड्यावरच येऊन जाऊन रिटर्न घोड्या घोड्यावरच केलेला आहे, घोडाच केलेला आहे आम्ही येऊन जाऊन. तर चाललोय खाली डोंगर उतरताव. बोलो बम बम बोले, बम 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 बम, हर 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 Madhyemaheshwar बाबा की. बघा ट्रेकिंग, ट्रेकिंग बघा कसली आहे ही, एकदम खतरनाक ट्रेकिंग आहे एक किलोमीटरची. कुठून आलात तुम्ही?
आम्ही उरण उरण
उरणवरून. आम्ही Karanja वरून,
नवापाडा.
नावपाड्यामधून.
लाईक करा, सबस्क्राईब.
लाईव्ह करा. तुम्ही कुठून आलेत?
आम्ही Karanja सुरकीचा पाडा.
सुरकीच्या पाड्यामधून. तुम्ही सुरकीच्या पाड्यामधून.
नवापाड्यावर सगळे सुरकीच्या पाड्यावरूनच घर.
तुम्ही कुठून आलेत?
Karanja.
Karanja.
Karanja नवापाडा.
आम्ही पण करंजाचे Koli.
Koli.
तुम्ही कुठून आलात?
आम्ही
हां, हिमालयमधून आलात. इथं हिमालयमधून चालाला. तुम्ही कुठून आलात? दमून आलात. दमून आलात.
अरे हो, पाणी जायला.
पाणी आला. आहे आहे क्लायमेट बघ कसला आलाय, खतरनाक. पाऊस आलेला आहे अशा प्रकारे. आता मजा येईल चराला. मंडळी बर्फाचा डोंगर बघा, क्लिअर नाही दिसत. नजारा बघा हॉटेलमधून, खतरनाक. तर मंडळी मधमहेश्वरचा डोंगर पूर्ण उतरलो, म्हणजे घोड्यावरनं अर्धा, घोड्यावरनं अर्धा चालत, ऐसा फुल थकलेलो उतरताना. जो मेन जो ट्रेक आहे नाही जा, जा जाताना तो एकदम बेकार आहे. दीड ते दोन किलोमीटर जो एकदम सरळ फॉर्टी फाय डिग्री ट्रेक आहे तोच मेन आहे. त्याच्यानंतर मग काय घोडा पण भेटतोय आणि सरळ पण रोड आहे. तर चला, <clears throat> कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. चॅनलवर जर का नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय, जय बोले.
चलो.
सबस्क्राईब करो.